नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. शक्तिपीठ मार्ग म्हणजे विकास की विनाश? हजारो एकर बागायती शेतीवर कुऱ्हाड. शक्तिपीठ महामार्गाच्या प्रस्तावित मार्गावरून संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज विविध गावांमध्ये तीव्र आंदोलन केले. जागो जागोच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला आणि प्रशासनाच्या विकासाच्या नावाखाली होणाऱ्या शेतीच्या विनाशाला जोरदार विरोध करण्यात आला. या महामार्गांमुळे हजारो एकर बागायती शेती धोक्यात येणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी दशकांपासून आपल्या नांगरलेल्या भूमीवर फळबागा, ऊस, सोयाबीन, कांदा, डाळींची पिकं जोपासलेली आहेत. परंतु आता हा संपूर्ण परिसर विकासाच्या नावाखाली जमीन अधिग्रहणाचा बळी ठरण्याच्या उंबरठ्यावर उभा आहे. शक्तिपीठ मार्गाच्या प्रस्तावित आराखशेतून पूर्णा तालुक्यातील सुरवाडी गावात हजारो एकर बागायती शेती धोक्यात येणार असल्याच्या भीतीने शेतकऱ्यांनी आज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले. जागो जागो आणि शेती वाचवा, आम्हाला जगू द्या अशा घोषणा देत शेकडो शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. या मार्गांमुळे परिसरातील आंबा, डाळिंब, ऊस, सोयाबीन आदी पिकांची उत्पादन शक्ती व अस्तित्व धोक्यात येणार आहे. पीक घेतलेल्या सुपीक जमिनीच्या मधोमधून हा महामार्ग जाणार असल्याने हजारो शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत असा आरोप आंदोलक शेतकऱ्यांचा आहे. Bureau report, MAHARASHTRA DARPAN 24.
आज 1 तारखेला आम्ही सुरवाडी शिवारात म्हणजे आमच्या गावी आज आम्ही सगळे बाधित शेतकरी इथं जमा झालो आहोत. संयुक्त मोजणीचा प्रोग्राम सरकारनं आमच्यावर दंडेलशाहीनं राबवत आहे. आता पहा, पोलीस यंत्रणा सगळं शेतकऱ्याला दबाव, काय आज म्हणजे महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला आहे. आज कृषी दिनाच्या दिवशी आज आमच्यावर शेतकऱ्यावर खूप मोठ्या आज अन्याय होत आहे. पोलीस फोर्स हे ते सगळीकडून दाबदबाव. आज आमच्या लोकप्रतिनिधींना जर कुठं काय बोलायचं म्हणलं तर मुख्यमंत्री साहेबाचा त्यांना पण दबाव, कोणी शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहायचं नाही. काय आमचं हे आज महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलं आहे. या संदर्भात सगळ्या जनतेनं कुठंतरी जागं व्हायला पाहिजे आणि आमच्या या बाधित शेतकऱ्याला सगळ्या महाराष्ट्रामधून साथ मिळायला पाहिजे. आज शक्तिपीठमध्ये हजारो एकर सगळी बागायत जमीन हे सरकार त्यांच्या काही महत्त्वाकांक्षेसाठी, त्यांच्या काही इच्छेसाठी, त्यांच्या काही वैयक्तिक विषयासाठी आज आमच्याकडून हिरावून घेत आहे की ज्याच्यावर आमचं जीवन अवलंबून आहे, आमच्या लेकराबाळाचं जीवन अवलंबून आहे. आम्ही काही बी झालं एक इंच जमीन देणार नाहीत. आमचं शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही इथं लढणार आहोत. काही जे काय व्हायचं ते होईल. लोकप्रतिनिधींना माझं एकच म्हणणं राहील की तुम्ही कोणाच्याही दबावाला बळी न पडता आमच्या शेतकऱ्याला तुम्ही साथ द्या. आम्ही तुम्हाला मतदान देऊन निवडून आणलेलं आहे. तुम्हाला आम्ही एका साध्या मतदाराचा आम्ही तुम्हाला आमदार मंत्री केलंय, ती याचे कुठंतरी उपकार माना जनतेचे. या शेतकऱ्याच्या मागं खंबीर उभं राहा. आज शेतकरी एकटा पडलाय. या संदर्भात मी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, शेतकऱ्याच्या मागं तुम्ही उभं राहा.
आम्हाला काही फायदा नाही साहेब. कसं आहे, ही जमीन म्हणजे आमची माय आहे, याच्यावर आमचा उदरनिर्वाह होतो साहेब. कसं आहे, आम्हाला लेकरं आहेत ना, आज आम्ही तुम्ही आज पैसे देसाल, पैसे किती दिवस जाणार आहेत आम्हाला? एकतर एवढाले मुलं शिकून नोकऱ्या नाही आहेत, नोकऱ्या नसून मग आता आम्ही पुढे काय करायचं? दोन पैसे आलेले आम्ही खाऊ द्या, लेकरांना काय करायचं? याच्या पुढे आम्हाला दुसरं काही नाही, फक्त आम्हाला रस्त्याचा काही एक फायदा नाही आहे. आम्हाला रस्ता पाहिजे नाही, कारण का तुम्हाला हात जोडून मेहरबानी आहे फडणवीसला बी की आम्हाला हे रस्ता मंजूर नाही आहे आणि या रस्त्याच्या मागं तुम्ही लागू नका, आम्ही काही शेतं देणार नाही. कारण का तर आम्हाला सगळी शेती, आमचं जीवन शेतीवर आहे. उद्या आज आम्ही जे गेले तर उद्या लेकरं उखडून खातील. आज तुम्ही देसाल पैसे, उद्या लेकरांना काय करायचं? पैसे तर आम्ही खर्चून टाकू. त्या शक्तिपीठाचा आम्हाला काही एक फायदा नाही, त्याच्यामुळे आम्हाला रस्ता हे मंजूर नाही. कारण कसं आहे, तुम्ही काही केलं ना आमचं कसं तुम्हाला असं वाटत असेल की आज याच्यापासून हिरावून नेलं तर उद्या हे काही करू शकतात, आम्ही काही करू शकणार नाही साहेब. त्याच्यानं एवढं होईल तेवढं आहे ना रस्त्याला तुम्ही हे आम्ही रोखणार, सगळेजण मिळूनच रस्ता रोखणार. कारण काय फडणवीसला एवढं सांगणं आहे की हे रस्ता रद्द करा, आम्हाला या रस्त्याचा एकही रुपयाचा फायदा नाही. कारण का आमची शेती गेली तर उद्या आम्ही सगळे लेकरं बाळ आम्ही रस्त्यावर येणार. ना साहेब, आम्हाला एकाही पैशाची गरज नाही, कारण का आमचे एवढाले मुलं शिकलेले आहेत. कारण एवढाले मुलं शिकून सुद्धा आज तुम्ही कुठं ते नोकरी नाही, काही नाही आहे, मग आम्ही उद्या करायचं काय? तुम्ही 1,500 रुपये देऊन आम्हाला लालूच दाखवली आणि एवढाले आमच्या पोटात सुरा घोसायले तुम्ही, हे आम्हाला काही एका रुपयाचं सुद्धा आम्हाला फायदा नाही आहे. त्याच्यानं मेहरबानी करून की आमचा हे रस्ता रोका, आम्हाला रस्त्याची गरज नाही आहे. आज आमचे लेकरं एवढाले शिकले साहेब, एका लेकराला सुद्धा नोकरी नाही, करायचं काय तुम्ही? आज आमचा उदरनिर्वाह शेतीवर होतो. तुम्ही 1,500 रुपये देऊन आम्हाला दाखवली लालूच, पण हे आमच्या काही फायद्याचं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, होईल तेवढा रस्ता हे बंद करा, आम्हाला रस्ता पाहिजे नाही. आणि आम्ही काही झालं तरी आम्ही आडवं येऊ एवढं बी नक्की आहे. काय आमचा जीव गेला तरी चालतं, पण आम्ही शेती देणार नाही.